मुंबईला पोलीस अधिकारी असणाऱ्या अशोक बागुल यांनी आपल्या लाडक्या इको फ्रेंडली कानबाई मातेची चार चाकीतून ढोलताशाच्या गजरात मिरवणूक काढत विसर्जन करण्यात आलं आहे. या आगळ्या वेगळ्या मिरवणुकीनं संपूर्ण धुळे शहराचं लक्ष वेधून घेतलं होतं. आपण सर्व चार चाकीतून फिरतो, मग आमची लाडकी कानबाई माता देखील चार चाकीतून मिरवून विसर्जन करण्यात आलं, अशी प्रतिक्रिया बागुल कुटुंबियांनी दिली आहे. शेतकऱ्यांना सुखी करण्यासह भरपूर पाऊस पडू दे असं मागणं बागुल कुटुंबियांनी कानबाई मातेकडे केलं आहे. खानदेशासह उत्तर महाराष्ट्रातील कुलदैवत असणाऱ्या कानबाई मातेची दोन दिवस उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या पन्नास वर्षांपासून धुळ्यातल्या नारायण मस्तर चाळ भागात राहणाऱ्या बागुल कुटुंबियांच्या कानबाई मातेला सुमारे पन्नास वर्षांची परंपरा लाभली आहे. दरवर्षी मेणबत्तीपासून इको फ्रेंडली कानबाई मातेची स्थापना करत बागुल कुटुंबियांनी पर्यावरण संवर्धनाचा देखील संदेश दिला आहे. दोन दिवस चालणाऱ्या या उत्सवात पहिल्या दिवशी कानबाई मातेची स्थापना करत भाजी भाकरीसह रोजचा नैवेद्य दाखवून रात्रभर कानबाई मातेचे गाण्यासह नृत्य करत जागरण करण्यात आलं. तर दुसऱ्या दिवशी आपल्या लाडक्या कानबाई मातेला चार चाकी वाहनातून सफर घडवत वाजत गाजत मिरवणूक काढत विसर्जन करण्यात आलं.
नाव कल्पना बागुल. आमच्याकडे हा जवळजवळ पन्नास वर्षापासून चाललेला कार्यक्रम आहे. यामध्ये सर्व उत्साहाने सगळे आमचे सगळे सहकारी आणि आमचे सगळे नातेवाईक सगळे एकत्र येतात आणि हा उत्सव खूप आनंदात पार पडतात. आमची जी कानबाई आहे ती इको फ्रेंडली आहे. दरप्रमाणे उत्सव साजरे केले जातात आमचे.
हा.
आम्हालाही वाटतं की आमची कानबाई का फोर व्हीलरमधून किंवा कारमधून जावी, म्हणून आम्ही हा अथक प्रयत्न दोन वर्षापासून करतोय की आमची कानबाई पण चार फोर चाकीमधून जावी म्हणून.
आणि आमचे धीर मला चांगले या बाबतीत सहकार्य करतात. आम्ही सगळे एकत्र येऊन नेहमी हा कार्यक्रम करत असतो. आणि कानबाईला एकच विनंती आहे की धुळेकरांसाठी आता वरुण राजावर पण कृपा करावी. मी अलका अशोक बागुल. जसं आपणही फोर व्हीलरमध्ये फिरतो तसं आम्हालाही वाटतं की कानबाई ही आपली फोर व्हीलरमधनं गेली पाहिजे. आणि त्याच्यासाठी आमचे धीर सगळेच म्हणजे पाहुणे कर सगळे आहेत, ते सगळे सहकार्य करतात. आणि आम्हाला एकच कानबाईजवळ मागणं आहे की धुळेकरांसाठी आता वरुण राजाने पण कृपा करावी आणि सगळ्यांना आशीर्वाद द्यावे. धन्यवाद.
चार चाकीतून कानबाई मातेची सफर घडवत विसर्जन करण्यात आल्यानं या उपक्रमाचं धुळ्यात चांगलीच चर्चा रंगली आहे. या प्रसंगी मुंबई पोलीस दलातील सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक बागुल, दिलीप बागुल, दुर्गाबाई बागुल, कल्पना दिलीप बागुल, अलका अशोक बागुल, संजय सोनार, निलेश लाडे, राजू निकुंभ, महेश बागुल यांच्यासह बागुल कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.